नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK wali Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Anganwadi Mukhysevika पर्यवेक्षिका Supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी अंतर्गत भरतीची जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात दोनशे बहात्तर पदांसाठी आहे आणि तीस चार दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि याची शेवटची तारीख आहे वीस पाच दोन हजार पंचवीस. तर मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, भारतीय संविधानाच्या धारा बत्तीसच्या अनुसार कोणत्या कायद्याच्या उल्लंघनास मान्यता दिली जाते? ऑप्शन आहे ए भूप्रदेश कायदा, बी मुलींच्या अधिकारांचा कायदा, सी मौलिक अधिकारांचे रक्षण, डी लोकसभा आणि राज्यसभा विधेयक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मौलिक अधिकारांचे रक्षण. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, बालकांच्या विकासामध्ये कोणती गोष्ट महत्त्वपूर्ण आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए आरोग्य, बी पोषण, सी शारीरिक व्यायाम, डी सर्व पर्याय. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय. बालकांच्या विकासामध्ये आरोग्य, पोषण, शारीरिक व्यायाम या सर्व गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे आपल्या या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सर्व पर्याय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा योजना ही योजना भारत सरकारने कोणत्या वर्षी सुरू केली? ऑप्शन आहे ए दोन हजार चार, बी दोन हजार सहा, सी दोन हजार दहा, डी दोन हजार चौदा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सहा. राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा योजना ही योजना भारत सरकारने दोन हजार सहा या वर्षी सुरू केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, महिला बालविकास योजना कशाशी संबंधित आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए महिला सशक्तीकरण, बी बालकांचे पोषण, सी कुपोषणाची लढाई, डी वरील सर्व.
तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. महिला बाल विकास योजना महिला सशक्तीकरण, बालकांचे पोषण, कुपोषणाची लढाई या सर्व गोष्टींशी संबंधित आहे. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यांचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए रोजगार निर्माण, बी ग्रामीण विकास, सी सामाजिक सुरक्षा, डी सर्व पर्याय. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व पर्याय. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना रोजगार निर्माण, ग्रामीण विकास, सामाजिक सुरक्षा हे सर्व या योजनेचे उद्दिष्ट आहे. त्यामुळे आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व पर्याय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. अंगणवाडी सेविकेसाठी शासन दर कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए कामाची पद्धत, बी वेतन, सी योजनांचा प्रचार, डी प्रशिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वेतन. अंगणवाडी सेविकेसाठी शासन दर वेतनाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अध्यक्षपदी कोण असतो? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री, बी महिला व बालकल्याण मंत्री, सी मुख्यमंत्री, डी राज्यपाल. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला व बालकल्याण मंत्री. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अध्यक्षपदी महिला व बाल विकास मंत्री असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. राष्ट्रीय कुपोषण अभियान कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार तेरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार अठरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, दोन हजार सोळा. राष्ट्रीय कुपोषण अभियान दोन हजार सोळा या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. बालकांच्या पोषणासाठी कोणत्या धान्याची विशेष भूमिका आहे?
खाली ऑप्शन दिलेले आहेत: ए तांदूळ, बी गहू, सी बाजरी, डी शेंगा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बाजरी. बालकांच्या पोषणासाठी बाजरी या धान्याची विशेष भूमिका आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. भारतीय उपमहाद्वीपातील सर्वात मोठा अंगणवाडी नेटवर्क कोणत्या राज्यात आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत: ए उत्तर प्रदेश, बी बिहार, सी महाराष्ट्र, डी राजस्थान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उत्तर प्रदेश. भारतीय उपमहाद्वीपातील सर्वात मोठा अंगणवाडी नेटवर्क उत्तर प्रदेश या राज्यात आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. बालकांसाठी गुणवत्ता शिक्षण याबद्दल भारत सरकारने किती शाळा चालविल्या आहेत? ऑप्शन आहे ए पाच हजार, बी दहा हजार, सी पंधरा हजार, डी वीस हजार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दहा हजार. बालकांसाठी गुणवत्ता शिक्षण याबद्दल भारत सरकारने दहा हजार शाळा चालविल्या आहेत. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. भारतीय संविधानाचा तिसरा अनुच्छेद आर्टिकल थ्री कोणत्या संदर्भात आहे? ऑप्शन आहे ए मौलिक अधिकार, बी राज्यघटना आणि राज्यांचे पुनर्गठन, सी कार्यपालिका आणि न्यायपालिका, डी संविधानाचा बदल. तर उत्तर आहे राज्यघटना आणि राज्यांचे पुनर्गठन. भारतीय संविधानाचा तिसरा अनुच्छेद आर्टिकल थ्री राज्यघटना आणि राज्यांचे पुनर्गठन या संदर्भात आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. किसान क्रेडिट कार्ड के सी सी योजना कशासाठी सुरू केली गेली? खाली ऑप्शन दिलेले आहेत: ए शहरी गरिबांना कर्ज दिले जाणे, बी शेतकऱ्यांना कृषी कर्ज दिले जाणे, सी शहरी उद्योगधंद्यांना कर्ज दिले जाणे, डी शालेय शिक्षणासाठी कर्ज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शेतकऱ्यांना कृषी कर्ज दिले जाणे. किसान क्रेडिट कार्ड के सी सी योजना शेतकऱ्यांना कृषी कर्ज दिले जाण्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. पेट्रोलियम अँड नॅचरल गॅस मिनिस्ट्रीची स्थापना कधी झाली?
ऑप्शन आहे ए एकोणीसशे पन्नास, बी एकोणीसशे सत्तावन्न, सी एकोणीसशे एकसष्ट, डी एकोणीसशे नव्वद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे एकसष्ट. पेट्रोलियम अँड नॅचरल गॅस मिनिस्ट्रीची स्थापना एकोणीसशे एकसष्ट या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंधरा. स्मार्ट सिटी मिशन ही योजना कधी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार तेरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार पंधरा. स्मार्ट सिटी मिशन ही योजना दोन हजार पंधरा या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. भारत सरकारचे राजपत्र गॅझेट ऑफ इंडिया कधी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे साठ, डी एकोणीसशे सदुसष्ट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पन्नास. भारत सरकारचे राजपत्र गॅझेट ऑफ इंडिया एकोणीसशे पन्नास या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. भारतीय संविधानाच्या बावनव्या तुकड्यात कोणते प्रावधान दिले आहे? ऑप्शन आहे ए सरकारचे कर्तव्य, बी कर्तव्य व जबाबदाऱ्या, सी भारतीय राज्यघटनेचे बदल, डी राष्ट्रपतीची निवड. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्तव्य व जबाबदाऱ्या. भारतीय संविधानाच्या बावनव्या तुकड्यात कर्तव्य व जबाबदाऱ्या हे प्रावधान दिले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. पोषण माह न्यूट्रिशन मंथ कधी आयोजित केला जातो? खाली ऑप्शन आहे ए एक सप्टेंबर, बी एक ऑक्टोबर, सी एक नोव्हेंबर, डी एक डिसेंबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एक ऑक्टोबर. पोषण माह न्यूट्रिशन मंथ एक ऑक्टोबर या दिवशी आयोजित केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. राष्ट्रीय बाल पोषण अभियान एन पी ए एन कधी सुरू करण्यात आले?
ऑप्शन आहे ए दोन हजार सोळा, बी दोन हजार अठरा, सी दोन हजार वीस, डी दोन हजार बावीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन हजार सोळा. राष्ट्रीय बाल पोषण अभियान एन पी ए एन दोन हजार सोळा यावर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. राष्ट्रीय कुपोषणमुक्त भारत कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार वीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सतरा. राष्ट्रीय कुपोषणमुक्त भारत कार्यक्रम दोन हजार सतरा यावर्षी सुरू करण्यात आला. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.